श्री स्वामी समर्थ. सगळ्यात अगोदर श्रीरामनवमीच्या सगळ्यांना हार्दिक शुभेच्छा. रामनवमी हा हिंदू धर्मातील एक पवित्र सण आहे. हा सण भगवान श्रीरामांच्या जन्मदिवसानिमित्त साजरा केला जातो. चैत्र महिन्याच्या शुक्ल पक्षातील नवमी तिथीला रामनवमी येते. या दिवशी मंदिरामध्ये विशेष पूजा, भजन आणि कीर्तनाचे आयोजन केले जाते. रामायणाचे पठण आणि रामकथेचे आयोजन याला विशेष महत्त्व आहे. रामजन्मभूमी अयोध्येत मोठ्या उत्साहात हा सण साजरा केला जातो. घराघरात श्रीरामांचे पूजन करून नैवेद्य अर्पण केला जातो. रामाच्या जीवनातील आदर्श आणि धर्मनिष्ठा यांची आठवण या दिवशी होते. रामनवमीला उपवास करण्याची आणि पवित्र गंगेच्या पाण्याने स्नान करण्याची प्रथा आहे. हा सण श्रद्धा, भक्ती चे प्रतीक मानला जातो. रामनवमी हा एक हिंदू धर्माचा सण आहे. या दिवशी श्रीरामांचा जन्म झाला. रामनवमी चैत्र शुद्ध नवमीला साजरी केली जाते. श्रीराम हे भगवान विष्णूंचे अवतार आहेत. रामनवमीला मोठ्या आनंदाने सण साजरा केला जातो. रामाच्या जन्माच्या वेळी जय जयकार होतो. रामचंद्रजींचा जन्म अयोध्येतील राणी कौशल्येच्या पोटी झाला. रामनवमीला विशेष पूजन आणि आरती केली जाते. लोक रामाच्या गाण्यांचं गाण्यांचा गायन करतात. रामनवमीला मंदिरात भक्तगण एकत्र येतात. या दिवशी घराघरात पूजेचा कार्यक्रम होतो. <clears throat> श्रीराम हे सत्य, धर्म आणि प्रेमाचे प्रतीक होते. रामनवमीला उपवास ठेवण्याची परंपरा आहे. भक्त रामाच्या नामाचा नावाचा जप करतात. श्रीराम जीवनाचे आदर्श दाखवतात. रामनवमीला रथयात्रा सुद्धा काढली जाते. हनुमानजी देखील रामाचे रामाच्या भक्त होते. रामचंद्रजींचा विजय हा सत्याच्या विजयाचा प्रतीक आहे. लोक रामायणाचे वाचन करतात. भगवान विष्णूंनी पृथ्वीवरील राक्षसांना मारण्यासाठी त्रेतायुगात श्रीराम म्हणून मानव अवतार घेतला. प्रभू रामाला मर्यादा पुरुषोत्तम म्हणतात, कारण त्यांनी आपल्या आयुष्यात अनेक संकटे सोसूनही प्रतिष्ठित जीवनाचे उत्तम उदाहरण मांडले. प्रतिकूल परिस्थितीतही त्यांनी आपला आदर्श सोडला नाही आणि जीवन सन्मानाने जगले. त्यामुळेच त्यांना सर्वोत्तम पुरुषाचे स्थान देण्यात आले आहे. या दिवशी विशेषतः रामाची पूजा करून विविध कार्यक्रमांचे आयोजन करून त्यांचा जन्म साजरा केला जातो. भगवान रामाचा जन्मदिवस संपूर्ण भारतभर उत्साहात साजरा केला जात असला तरी विशेषतः श्रीराम जन्मभूमी असलेल्या अयोध्येत हा सण मोठ्या उत्साहात साजरा केला जातो. रामनवमीच्या वेळी अयोध्येत भव्य मेळा आयोजित केला जातो, ज्यामध्ये दूरदूरच्या भक्त व्यतिरिक्त भिक्षू आणि संन्यासी देखील पोहोचतात आणि रामजन्म साजरा करतात. तुम्ही पण रामजन्म आनंदाने उत्साहाने साजरा करा. खूप पवित्र दिवस आहे हा. व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.